तर मित्रांनो, घरी आल्या आल्या दुसरं काम लागलं मला.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
फवाराय निघालोय, फवाराय.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
जेव्हा गावाकडे येईन तेव्हा असं कधीच नाही झालं की मी आलोय त्याच दिवशी मस्तपैकी निवांत राहिलोय, मित्राला भेटलोय, फिरलोय थोडंफार कुठं तर. अजिबात नाही. आलो म्हशीच्या मागं जाय, फवाराय जाय, खत पेराय जाय, पाळी माराय जाय, काय ना काय काम चालू राहते.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
हे बघताय तुम्ही पाठीमागं पाणी. आम्ही जायच्या आमच्या म्हणजे शेताला जायच्या रस्त्याला एवढं पाणी आणि असं जातं वड्याला, वड्यातून जातं नदीला. आणि हे डोंगर, ह्या साईडला असं डोंगर आहे. आता एकमेव रस्ता आमच्या शेताकडे जायचा एकच राहिला आहे हा मोठा. आता हा बी कधी काळे बंद पडू नये आणि आम्हाला इमान घ्यावं लागत.
तुमसे ना हो पाएगा. मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
आता काय सांगता, कापस पिवळे पडू राहिले. पाऊस असा कधी येतोय कधी नाही, गपक्यात कधी येतोय कधी वाटोळ करून जातोय. आता यायचं नाही, आता बोंड लागले ना, बोंड लागले चांगले फुलाच्या टायमिंगला येईल. आता नाही यायचं, आता फक्त आबाळ आबाळ आका गणपती जाऊ दे आणि मग पडल. काय करावं,
होईल ना.
गाण झाली तर आपल्या इथं आहे ना पाणी आहे ना बोरला, इथं नाही पण घरी इथं लाईटच नाही.
असल्या बघू.
फादर इथंच म्हणू लागले इथं चिखल आहे. वड
वरून जायचं खालून.
हा
काय काय वाटतं राव?
थांब थांब, पाणी आहे का बघू दे आधी.
जमा जमा.
आयला रे, ह्या बाई नशीब असलं माझं. गेल्या वेळेस आलो हे साईडची तुटली, आता ह्या वेळेस आलो तर ह्या साईडची तुटली.
माझी
पाण्याचा थेंब नाही राहू दादा.
घागर बिगर काय आणली का नाही?
आपल्यापाशी आहे इथं विहीर आहे, ह्या इथं ह्याची त्या विहिरीवरून आपण घेऊ शकतो पाणी.
मग जमन ना.
शेंदायला येत आहे ना
हो.
तुला, पावता बी येत असेल
नाही.
मग टाकतो तुला खाली. <laughs>
हो, ते येत नाही.
चल.
लाईटी काय धोका दिला रे?
लाईटीनं धोका नाही दिला, काय झालं डेव गेलेला आहे. तर डेव गेल्यामुळे हाय आपल्यापाशी कॅन्ड दाद्या, 2-3 कॅन्ड आणून जर टाकले ना पाणीच पाणी.
हो. आणि चल कॅन आणू पहिले.
आता शेंदा बघू दे ना, काहीतरी सिस्टम आहे का बघू दे तिथं. काय शेंदा बकेट आहे?
हाय तिथे.
हाय का? नाराज दे का? चल नाराज दे, चल. फवारायचं म्हणलं सोपं नाही, शेतामध्ये वाड्याचं पाणी आणलं असतं आपण भरून, पण शेतामधून गाडी नाही चालणार व्यवस्थित. कडकडून त्यांनी रस्ता ठेवलाय का नाही की नाही तर आणले असते आपण तिकडून. शेंदल्याला चांगलं राहील, चांगलं पाणी आपलं अगोदर हे भरायचं.
याच्या डिलक्स कशी माहिती आहे का ही गाडी?
हां अरे इथंच थांब, इथंच थांब, इथंच थांब.
ला.
इथून नाराज, इथून गाडी इथून वळव, तिथं पुढं घेऊन आपल्याला ह्या विहिरीतून शेंदायचे पाणी. 54 का 56 लाईन बसायचे बघ पहिल्या एवढ्या ह्याच्यामध्ये, 5 गुंठ्याचं समजा ते रान सोडून. जायचं आपल्याला पाणी आणायला. काय आहे मित्र हो, पाणी आणावं लागतंय कुठनं, त्या वड्यावरनं. इथं पाण्याचं सोपं नाही शेतात बी, वडा आहे ते नशीब आहे आम्हाला, नाहीतर वडा नसता तर पाण्याचं बोंब आहे, गावाकडून पाणी आणावं लागलं असतं. हे काय करायचं, फवारा घेऊन जायचं का?
नाही नाही, फवारणी अजून एक चक्कर करू.
फवारा घेऊन जायचं म्हणलं अजून लय लोड आहे. एक खेप अजून एक्स्ट्रा होऊ दे, वेळ आहे आपल्यापाशी. औषधाचा डोळ्याला हात लागला तर अवघड होतंय पाणी. आता तोंड धुवायला सुद्धा पाणी नाही, आता विहिरीचं पाणी काढावं लागेल त्या. पावरा पण नाही ना काढायला. पावराच म्हणतात का दादा त्याला? पावराच म्हणतात का ते?
कशाला
असं बकेट बिकेट काय असलं तर पाणी का शेंदायचं म्हणल्यावर पावराच म्हणतात का ते.
का माहित नव्हतं.
चल वडाला कुठे पाणी, हे असं पाणी चालायला, पाऊस कमी झाला ना त्यामुळे पाणी असं चालतंय. हे तर साठलेलं पाणी डबक्यानं भरायचं कॅन्डामध्ये आणि जायचं घेऊन शिनी. असं आहे, अवघड आहे पाण्याचं.
इथं लय मोठे मोठे ॲनाकोंडा असते ना.
नाही रे, कोरपडे असतात इथं.
पाणी पिण्यात असतं ना.
मग थांब, मी असं टेकतो. तर मित्रांनो, खांद्यावर घेतलाय फवारा.
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
कुठे गेला फवारा? हा हाय, हे बघा फवारा घेतलाय. आता चाललोय फवारायला. किती लाईनी फवारल्या माहिती आहे का? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. ही लाईन थोडीशी राहिली पुढच्या साईडला जाऊन. आणि आता इथून पुढं ह्या पंपामध्ये 12 पट झाले पाहिजेत तर फवारणी चांगली म्हणायचं, नाही तर रिकामं पाणी ओतलंय म्हणायचं झाडावर. काय होतंय आता करतो चालू फवारा. इथून आहे बटन, हे बटन चालू करेंगे. कुठे गेलं बटन? हे बघ, केलं चालू. आता असा होतो हा फवारा चालू. इथं आता हे ना, हे हाताचं आहे ना, हे फक्त असं दाबून धरायचं. असं दाबलं की चालू होते, मोटर चालू झाली आता. तर करू का चालू? अय धर, असं थोडा धर दादा, थोडा व्हिडिओ काढेल माझा. नुसता असा असा धरला ना तरी व्हिडिओ निघतो माझा. हां, असा धर फक्त, तिथून तिथपर्यंत जाऊस तर तोंडावर येऊन जरा लांबून धर, ह्या साईडला ये. वाऱ्याची दिशा वरलाकडून खाल्लाकडं असल्यामुळं, म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडं असल्यामुळं ते औषध आहे ना थोडं तोंडावर येत होतं, म्हणजे फवारताना. हे बघा, फवारलं ना ह्या साईडला पडतं जास्त, पूर्वे साईडला. तर मी उलटा चालून आपला फवारण्याचा प्रयत्न केलो. तर एक लाईन जाताना न्यायची उलटी आणि येताना दोन लाईन घेऊन यायच्या, म्हणजे सोपं जातं आहे. उलटं जाताना म्हणजे सोपं नाही चालायची गोष्ट. शेतकरी आहे, उलटा चालावं लागत आहे. ते असं डोळ्यावर येतं आहे पूर्ण. औषध डेंजर आहे. 1100 रुपयाचं औषध म्हणजे सोपं नाही.
तो क्या नाचो मैं?
अरे त्या डिस्प्लेमुळं मी मोबाईल वापरणार ती हो. कॅमेरा भारी त्याचा, कॅमेरा लय भारी आहे, पण थोडं स्टॅबिलिटी नाही बरं का त्याला.
हम्म.
कॅमेरा भारी आहे, मी व्हिडिओ काढला होता त्याच्यावर ना, तो फाटतो थोडा व्हिडिओ.
हम्म. हम्म.
आता एक व्हिडिओ काढला ते काय होतं, यूट्यूबला टाकला का नाही, हे दाखवतंय त्याच्या पाठीमागं बॅकग्राऊंडला जे हे टाकलं मी म्युझिक टाकलं होतं, ते म्युझिकमुळं कॉपीराईट दाखवायला लागलं ते व्हिडिओ माझाच कॉपीराईट दाखवायला लागलं, म्हणून मी ते व्हिडिओ टाकला नाही.
हम्म. हा.
व्हिडिओ काय करणार आहे, डबल एडिट मारून तो टाकणार आहे. त्याला लय वेळ लागतो रे.